आ, जे काँग्रेसच्या काळात झालं नाही ते भाजपच्या काळात चांगल्या सुविधा झाल्या का जे काम करेल त्याला बरोबर आहे भाजप यायला म्हणजे काम केलं भाजप यायलाच पाहिजे ना आता कोण येते आपल्या आता ते हातात भाजप यायला म्हणजे काम केलं भाजप यायलाच पाहिजे ना काँग्रेसनी काय काय कामच नाही केलं ना पन्नास वर्षात तर भाजपच यायला पाहिजे भाजप सेना इच्छुक भरपूर आहेत

चांगले झाले लोक येतातच चांगले झाले आता इथे सगळे बिडकर करतात दंगेकर करतात सगळे करतात काम सगळ्यांची करता। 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 काम चांगले भाजपाची का वयस्कर माणसांचं शिबिर घेतात माथेरायवर इथे घेत होत सगळी करतात आता रोडची करतात आता आता आपले काय घरचे आपणच करतो आता रोडची लोकच करतात ना जे पुढे असतात ते करतात इथं सर्व भाजपमय आहे आणि महायुतीला चांगलं पोषक वातावरण आहे इथं कारण की केलेली कामं मेट्रो वगैरे येते परत बरेचसे विकास कामं केलेली आहे रस्ते यासाठी जास्त करून म्हणजे मोदींच्या केलेले कामं मो, आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेले कामं याच्यामुळं युतीला चांगलं हे यश मिळू शकतं मुख्य म्हणजे ट्रॉफिकचा मध्यवस्ती असल्यामुळे वाहतुकीचा प्रश्न जास्त प्रमाणात आहे आणि वाहतूक सुधारली पाहिजे तसं माननीय आमदारांनी जे गुयारी मार्गाचा विषय आता घेतलेला आहे लोक विधानसभेत तो मार्गी लागला तर इथे बरेचसे प्रश्न सुटले जातील आणि बाकीचं कचऱ्याचं नियोजन तर चांगलं चाललं आहे त्यांनी कचऱ्याचं बरेचशा कचऱ्यापेटे आमच्या इथले बंद झालेले आहेत आम्ही छोटू उर्फ देवेंद्र प्रभकर ओडके यांना इच्छुक म्हणून बघतो आणि अजून असतील पण त्यांचं कार्य चांगलं आहे कोरोना काळात त्यांनी बरेचसं काम केलं आहे तर इतर रक्तदान शिबिर वगैरे येते आणि कधी पण ते इतरांसाठी धावून जातात रात्री अपरात्री सगळं व्यवस्थित इथे काही प्रॉब्लेम नाहीये तसं फक्त ही कचऱ्याची कुंडी हे ते सगळं बाजूला करणे कस अजून ठरवलं नाहीये समस्या तशा काहीच नाही आहेत भाजपच्या काळामध्ये रस्ते सुधारणा खूप चांगले झालेले आहेत मेट्रो आली जे काँग्रेसच्या काळात झालं नाही ते भाजपच्या काळात चांगले सुविधा झाल्या आता नदीचं सुधारीकरण चालू आहे बाकीचे प्रकल्प पण चालू आहेत तसे भाजपचे कडून ते सगळे सुंदर चालू आहेत म्हणजे वाहतुकीचं झालं परत तुमचे गटर लाईन झाले लोकांचे आर्थिक प्रश्न झाले त्याच्यामुळं भाजपच जरा जोर जे असते आमच्याकडे आमची इच्छाच आहे की भाजपच यावं सगळीकडं आमची संपूर्ण इच्छा पण आहे की त्यांनीच यावं कारण त्यांचं काम एवढं मोठं आहे की सांगण्यासारखं पण नाही की एवढं मोठं काम आहे त्यांचं की रात्री असो अपरात्री रात्री असो कधी त्यांना फोन लावा किंवा भेटा काम होणार म्हणजे होणार शंभर टक्के त्यांच्याकडनं जरी होणार नसेल तरी ते प्रयत्न करणार आपल्यासाठी एवढं खरे शौचालय स्वच्छ नाहीयेत आमच्या इथली खूप घाण असते इथलं भाजी मंडईचे वगैरे सगळे टॉयलेट बाथरूम लेडीज ला जायला प्रॉब्लेम होतो बाकी काही नाहीये पाणी वगैरे व्यवस्थित आहे सगळं व्यवस्थित आहे फक्त शौचालय घाण असतात फक्त दोन्ही पक्ष येईल त्यांनी हे काम करून द्यावं आम्हाला की स्वच्छता करून द्यावा स्वच्छता नागरिकांसाठी आणि भाजी मंडई मासे वगैरे सगळं असतात सगळेजण टॉयलेटला वॉशरूमला इथंच जातात तर आमचे आम्ही इथंच राहतो कुठं ह्याच्या पलीकडच त्यामुळं आम्हाला वॉशरूमचा खूप त्रास होतो पण आता कोणाचं सांगता येत नाही कोणी येईल ये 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 तो आपलाच माणूस आहे शेवटी काय करणार आहे बर